श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, एवं स भगवान कृष्णो वृंदावनचरः क्वचित ययौ राममृते राजन कालिंदीं सखिभिवृतः. राजा, अशा प्रकारे वृंदावनामध्ये भगवान राहत असताना एके दिवशी भगवान बलरामाखेरीज इतर मित्रांना बरोबर घेऊन यमुनेवरती गेले. त्यावेळेला उन्हाळ्यातील उन्हाने गाई आणि गोपाल तहानेने व्याकुळ झाल्यामुळे यमुना नदीचे विषारी पाणी पिले. परीक्षिता, दैववशात लक्षात न आल्यामुळे ते विषारी पाणी पिल्याबरोबर सर्व गाई आणि गोपाळ निचेष्ट होऊन यमुनेच्या काठावरती पडले. त्यांना त्या अवस्थेत पाहून योगेश्वरांचे सुद्धा ईश्वर असणाऱ्या भगवान कृष्णांनी आपल्या अमृत वर्षाव करणाऱ्या दृष्टीने त्यांना जिवंत केले. कारण सर्व चराचराचे रक्षण करते भगवान गोपाल कृष्णच आहेत. राजा, जेव्हा ते शुद्धीवर आले तेव्हा सर्वजण पाण्याच्या जवळच उठून उभे राहिले आणि आश्चर्यचकित होऊन एकमेकांकडे पाहू लागले. राजा, विषारी पाणी प्याल्यामुळे मरूनही श्रीकृष्णांच्या कृपादृष्टीने आपला पुनर्जन्म झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवान गोपाल कृष्णांनी पाहिलं की कालिया नागाने यमुनेचे पाणी विषारी केलंय, तेव्हा ते शुद्ध करण्यासाठी त्यांनी त्या सापाला तिथून दूर पाठवलं. हे ऐकल्यावरती राजा म्हणाला, महाराज, यमुनेच्या खोल पाण्यात भगवान श्रीकृष्णांनी त्या सापाचे दमन कसे केले? शिवाय तो जलचर नसून पुष्कळ काळ पाण्यातच का आणि कसा राहिला हे मला सांगा.
हे महात्मन, स्वेच्छेनुसार वागणाऱ्या अनंत भगवंतांनी गोपाल रूपाने ज्या दिव्य लीला केल्या त्या लीलामृताच्या सेवनाने कोण बरं तृप्त होऊ शकेल? आणखीन त्याची इच्छा वाढतच जाईल, ऐकतच राहावं असं वाटेल. मला आपण ही लीला सांगा. हे ऐकल्यावरती शुकाचार्य म्हणतात, राजा, कालिंद्यान कालियस्यासीद द्रग्ध कश्चित विषाग्निना. यमुना नदीमध्ये कालिया नागाचा एक डोह होता. त्यातलं पाणी विषाच्या उष्णतेने उकळत होतं. एवढंच काय, त्याच्यावरून उडणारे पक्षीसुद्धा होरपळून त्याच्यामध्ये पडत होते. एवढंच काय राजा, त्या विषारी पाण्याच्या लाटांवरून त्यातील लहान लहान तुषार घेऊन वाहणारा वारा जेव्हा बाहेर येईल ना, तेव्हा त्याच्या स्पर्शाने काठावरचे झाडं आणि प्राणी मरून पडायला लागले. भगवंताचा अवतार दुष्टांचे दमन करण्यासाठी होता. त्यांनी पाहिलं की विषाचा वेग प्रचंड असून तेच त्याचे बलस्थान आहे. तसंच त्यामुळे यमुना नदी दूषित झाली आहे. तेव्हा भगवान गोपाल कृष्णांनी कमरेचा शेला घट्ट बांधून ते एका अतिशय उंच अशा कदंबाच्या वृक्षावर चढले आणि दंड थोपटून तिथून विषारी पाण्यात त्यांनी उडी घेतली. सापाच्या विषामुळे यमुनेचं पाणी पहिल्यापासूनच उकळत होतं. त्यावर लाल पिवळ्या रंगाच्या अत्यंत भयंकर अशा लाटा उसळत होत्या. भगवंतांनी उडी मारल्याने ते पाणी आणखीनच उसळलं. त्यावेळेला ते पाणी इकडं तिकडं चारशे हात पसरलं. राजा, अनंत बलशाली भगवंताच्या बाबतीत यात आश्चर्य कशाचं वाटण्यासारखं आहे. परीक्षिता, डोहात उडी मारून भगवान गोपाल कृष्ण बलवान हत्तीप्रमाणे पोहू लागले. त्यावेळेच्या त्यांच्या हाताच्या आपटण्याने पाण्यात मोठा आवाज होऊ लागला. कालिया नागाने तो आवाज ऐकला आणि आपल्या निवासस्थानावर कोणीतरी आक्रमण केलंय हे पाहून ते सहन न झाल्यामुळे तो भगवान गोपाल कृष्णांच्या समोर आला. त्यांनी पाहिलं की समोरच एक मेघाप्रमाणे सावळा सुंदर सुकुमार मुलगा उभा आहे. त्याच्या वक्षस्थळावर श्रीवत्स चिन्ह आहेत. त्यांनी पितांबर धारण केलाय. त्याच्या मनोहर चेहऱ्यावर मंद हास्य झळकत आहे. त्याचे पाय कमळाच्या गाभ्यासारखे कोमल आहेत. इतकं असूनही तो इथे निर्भयपणे खेळतोय. तेव्हा त्यांनी क्रोधाने भगवान गोपाल कृष्णांच्या मर्मस्थानी दंश करून त्यांना आपल्या शरीराने वेढून टाकलं. नागानी वेढलेले श्रीकृष्ण काहीच हालचाल करीत नसलेले पाहून त्यांचे प्रिय सखे गोपाळ अत्यंत दुःखी झाले. कारण या गोपाळांनी आपलं शरीर, मन, धन, संपत्ती, स्त्री, पुरुष, इच्छा आदी सर्व काही भगवान गोपाल कृष्णांना समर्पण केलेल्या होत्या. त्यामुळे दुःख, शोक आणि भीतीने मूर्छित होऊन ते जमिनीवर पडले.
गाई, बैल, वासरं अतिशय दुःखी होऊन हंबरडा फोडू लागले. भयभीत होऊन जणू काही रडत श्रीकृष्णांकडे ती एकटक पाहत राहिली. इकडे व्रजात पृथ्वी, आकाश आणि शरीर या तिन्हीमध्ये अतिशय भयंकर असे अपशकून व्हायला लागले. लवकरच एखादी अशुभ घटना घडणार काय असे ती सूचना करीत होते. नंतर गोप आदी नंदबाबांनी ते अपशकून पाहिले. बलरामाखेरीज श्रीकृष्ण गायी चारण्यासाठी गेला आहे हे कळताच ते भीतीने व्याकुळ झाले. ते भगवंतांचा प्रभाव जाणत नव्हते, म्हणून ते अपशकून पाहून त्यांच्या मनात सारखं यायला लागलं की भगवान गोपाल कृष्णावर मरणप्राय संकट ओढवणार आहे असं दिसतंय. या विचाराने त्याच क्षणी दुःख, शोक आणि भयग्रस्त ते झाले, कारण भगवान गोपाल कृष्णच त्यांचे प्राण आणि मन होते. राजा, व्रजातील मुलं, वृद्ध, स्त्रिया यांचं श्रीकृष्णांवर गायींसारखंच प्रेम होतं. त्यामुळे ते घाबरून कृष्णाला पाहण्याच्या उत्कट लालसेने गोकुळातून बाहेर पडले. राजा, सगळ्या लोकांना दुःखित झालेलं पाहून बलराम दादा मात्र हसत होते. काही बोलत नव्हते, कारण त्यांना त्यांच्या धाकट्या भावाचा प्रभाव माहिती होता. ते प्रिय श्रीकृष्णाला शोधू लागले. वाटेतच त्यांना भगवंताची चरणचिन्ह दिसली. त्या वाटेने यमुनेच्या तीरावर ते जाऊ लागले. परीक्षिता, वाटेमध्ये गायी आणि इतरांच्या पावलांच्या ठशांव्यतिरिक्त अधूनमधून भगवंताची चरणचिन्हे सुद्धा दिसत होती. त्यावर कमळ, जव, अंकुश, व्रज आणि ध्वजाची चिन्ह दिसत होती. ती पाहताच ते लगबगीने चालू लागले. राजा, त्यांनी लांबूनच पाहिलं की डोहात कालिया नागाच्या विळख्यात बांधल्या गेलेले श्रीकृष्ण निचेष्ट असून तीरावर गोपाळ किंकर्तव्य मूढ अवस्थेमध्ये पडलेले आहेत आणि गुर आर्तस्वराने हंबरडा फोडतायत. हे पाहून ते सर्व गोप अत्यंत व्याकुळ होऊन मूर्छित झाले. राजा, गोपींचं मन अनंत गुणांनी युक्त अशा भगवान श्रीकृष्णाच्या प्रेमरंगात रंगलेलं होतं. त्या नित्य भगवंताचं प्रेम, स्मितहास्य, नेत्रकटाक्ष आणि गोडवाणी यांचं स्मरण करत होत्या. त्यांनी जेव्हा पाहिलं की आपल्या प्रियतमाला नागानी विळखा घातलाय, तेव्हा त्या अत्यंत दुःखाने करपून गेल्या. आपल्या प्रियतमाखेरीज त्यांना तिन्ही लोक भकास वाटू लागले. आपल्या लाडक्याच्या पाठोपाठ डोहात उडी मारायला निघालेली यशोदा गोपींनी कसंबसं तिला धरून ठेवलं. त्यांच्याही नेत्रातून दुःखाने अश्रुधारा वाहू लागल्या. सर्वांच्या नजरा भगवान गोपाल कृष्णाच्या मुखाकडे लागल्या होत्या. काही जणी व्रजमोहन श्री कृष्णांच्या कथा एकमेकींना सांगत परस्परांना धीर देत होत्या. काही जणी तर ते पाहून मृतावस्थेत पडल्यासारख्या पडल्या. श्रीकृष्णच जीव की प्राण असणारे नंदादी गोप डोहात घुसू लागले. हे पाहून श्रीकृष्णांचा प्रभाव जाणणाऱ्या भगवान बलरामांनी त्यांना थांबवून धरलं.
आपल्याशिवाय अन्य गती नसलेले व्रजातील सगळे लोक, स्त्रिया, मुलं आणि गुरं आपल्यासाठी इतके दुःखित झालेले आहे हे पाहून मानवी लीला करणारे भगवान थोडा वेळ सापाच्या विळख्यात राहून मग बाहेर आले. त्यावेळेला भगवंतांनी आपलं शरीर फुगविल्यामुळे सापाला वेदना होऊ लागल्या. तो वेटोळे सोडून क्रोधाने फणा उभारून फुत्कार सोडू लागला. तो त्यांच्याकडे टक लावून पाहू लागला. त्यावेळेला त्याच्या नाकातून विषारी श्वास बाहेर पडत होते. त्याचे डोळे इतके लाल झाले होते की जणू काही भट्टीवर तापवलेले खापरच आहे. त्याच्या तोंडातून आगीच्या ज्वाळा बाहेर पडत होत्या. राजा, त्यावेळेला कालिया आपली दुभंगलेली जीभ फिरवून आपल्या दोन्ही ओठांचे कोपरे चाटीत होता आणि भयानक डोळ्यांनी विषाग्नीच्या ज्वाळा बाहेर टाकीत होता. गरुडाप्रमाणे भगवान गोपाल कृष्ण त्याच्याबरोबर खेळत पवित्रे बदलू लागले आणि तो साप सुद्धा दंश करण्यासाठी योग्य संधीची वाट पाहत पवित्र बदलू लागला. राजा, अशा प्रकारे इकडे तिकडे मान फिरवून त्याची शक्ती क्षीण झाली. तेव्हा श्रीकृष्णांनी त्याचा उंच फणा वाकवून उडी मारून ते त्याच्यावर स्वार झाले. नागाच्या मस्तकावर असणाऱ्या लाल मण्यांमुळे भगवंताच्या सुकुमार पावलांची लाली अधिकच वाढली. सर्व कलांचे आद्य गुरु भगवान गोपाल कृष्ण आता त्याच्या मस्तकावर सुंदर नृत्य करू लागले. राजा, भगवान नृत्य करणार असं पाहून त्यांचे प्रिय भक्त गंधर्व, देव, चारण आणि देवगणांना मोठ्या प्रेमाने मृदंग, ढोल, नगारे आदी वाद्य वाजवीत, सुंदर सुंदर गीत गात, पुष्पवर्षाव करीत, भेटवस्तू घेऊन भगवंताची स्तुती करायला लागले. परीक्षिता, कालिया नागाला एकशे एक फणा होत्या. तो आपली जी जी फणा वाकवीत नसे ती ती कठोर शासन करणारे भगवान आपल्या पायाने खाली दाबत होते. यामुळे कालिया नागाची शक्ती क्षीण व्हायला लागली. शेवटी त्याला चक्कर आल्याने तो बेशुद्ध झाला. तो डोळ्यातून विष बाहेर फेकू लागे आणि क्रोधामुळे जोरजोरात फुत्कार टाकीत जी जी फणा वर उचलीत असे तिच्यावर नृत्य करीत भगवान गोपाल कृष्ण आपल्या लाथेने वाकवून ती तुडवायला लागले. त्यावेळेला त्या पुराण पुरुषाच्या पायांवर जे रक्ताचे थेंब पडत ते पाहून असं वाटत असे की जणू काही लाल फुलांनी त्याची पूजा केली जाते. राजा, भगवंताच्या या अद्भुत तांडव नृत्यामुळे कालियाचे फणारूपी छत्र छिन्न विच्छिन्न झाले. त्याचे अंग खिळखिळे झाले आणि तोंडातून रक्ताची उलटी व्हायला लागली. आता त्याला सर्व जगाचे गुरु असणाऱ्या पुराण पुरुष नारायणांचे स्मरण झाले आणि तो मनोमन त्यांना शरण गेला.
उदरामध्ये संपूर्ण विश्व धारण करणाऱ्या श्रीकृष्णांच्या वजनाने कालिया गलित गात्र झाला. त्यांच्या टाचेने केलेल्या आघातांमुळे त्याचे छत्रासारखे फणे छिन्न विच्छिन्न झाले. आपल्या पतीची ही अवस्था पाहून त्याच्या भयभीत पत्न्या भगवंतांना शरण आल्या. भीतीने यावेळेला त्यांची वस्त्र अलंकार अस्ताव्यस्त झाले आणि केसांच्या वेण्या विस्कटून गेल्या. त्यावेळेला त्या साध्वी नागपत्न्या अतिशय घाबरल्यामुळे आपल्या मुलांना पुढे करीत लोटांगण घालून हात जोडून त्यांनी चराचराचे स्वामी अशा श्रीकृष्णांना प्रणाम केला आणि आपल्या अपराधी पतीला सोडविण्याच्या इच्छेने त्या शरणागत वत्सल अशा त्यांना शरण गेल्या. राजा, नागपत्न्या भगवंताला क्षमा मागू लागल्या. भगवंताला आपल्या पतीचा अपराध क्षमा करा अशी विनंती करू लागल्या. या नागपत्न्या काय म्हणाल्या आणि भगवंतानी त्यांना कशा प्रकारे आशीर्वचन दिलं, उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.